नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. कारण दोन हजार पंचवीस साली खरीप पीक हंगामासाठी कॅबिनेटने एक निर्णय जाहीर केला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक समितीने अठ्ठावीस मे रोजी तब्बल चौदा वेगवेगळ्या पिकांसाठी एम एस पी अर्थात मिनिमम सपोर्ट प्राईस जाहीर केली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कृषी मालासाठी चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याविषयी माहिती दिली. त्यावेळी केंद्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत विचार करता एम एस पीमध्ये सर्वाधिक वाढ बियाणांमध्ये करण्यात आलेली आहे. खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्याची मंजुरी यावेळी देण्यात आली. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी किमान आधारभूत किंमत ही वाढ दोन हजार अठरा एकोणावीसमधील केंद्रीय अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेची सुसंगत आहे. म्हणजे दोन हजार अठरा एकोणावीस साली जी काही घोषणा केली आहे त्या बरोबरीने ही भाववाढ करण्यात आली आहे. अखिल भारतीय सरासरी उत्पादन खर्चाच्या किमतीत दीड पट किमान आधारभूत किंमत निश्चितीबाबत चर्चा करण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा सर्वाधिक नफा बाजरी, मका, तूर आणि उडीद यावर मिळण्याची शक्यता आहे. तर उर्वरित पिकांवर सुद्धा पन्नास टक्के फायदा होण्याची शक्यता आहे. तर आता आपण बघणार आहोत वेगवेगळ्या पिकांवर किती भाववाढ करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्त उत्पन्न असणाऱ्या कापसावरती आठ हजार एकशे दहा रुपये ही एम एस पी ठरवण्यात आली आहे. तसेच सोयाबीनवरती सात हजार सातशे एकवीस रुपये, तसेच बाजरीवरती दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तूरवरती आठ हजार रुपये, या वेगवेगळ्या ज्वारीवरती तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल हे वेगवेगळे दर काल ठरवण्यात आले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.